बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्गाशी खेळाल तर त्याचे परिणाम भोगाल, असे निसर्गतज्ञ, पर्यावरणतज्ज्ञ नेहमी ओरडून सांगतात. पण सरकार त्यांचे ऐकत नाही. सरकार नेहमी भांडवलदारांसोबत राहून त्यांचे हित साधत असते. शेवटी निसर्ग आपला इंगा दाखवतोच. याचे जिते जागते उदाहरण म्हणजे सध्या पडणारा पाऊस. वातावरणात उष्मा वाढलेला आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यामुळे या उष्म्यात भर पडत चालले. डोंगर झाडांच्या कतली होऊन समृद्धी महामार्गासारखे सिमेंट कॉन्क्रीटचे महामार्ग उभे राहत आहेत. वातावरणात उष्णता वाढतच आहे. ऑक्टोबर संपायला आला तरी पाऊस पडतोय. शेतीची पुरती वाट लागले. उरणमध्ये तर रेल्वे स्टेशनमध्ये पाणी घुसले. मध्यंतरी या रेल्वे स्टेशनचा स्विमिंग पूल झाला होता. निसर्गाला आव्हान देऊन उरण रेल्वे स्टेशनचे बांधकाम झाले. पाणथळ जागेत उरण रेल्वे स्टेशन बांधण्यात आले. परिणामी उरण रेल्वे स्टेशनमध्ये पाणी घुसत असते. आज सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी सायंकाळी जो जोरदार पाऊस बरसला त्याचा परिणाम असा झाला की उरण रेल्वे स्टेशनमध्ये पाणी भरले. जवळजवळ 1 ते 2 फूट रेल्वे स्टेशनमध्ये पाणी होते. हे पाणी पाहून प्रवासी म्हणत होते, कुठे आहेत रेल्वे स्टेशन बांधणारे महान इंजिनियर?
उरण स्टेशन आहे आणि तो खाली पादचारी ब्रिज आहे अंडरग्राऊंड, तिथे पाणी साचलेलं आहे. जवळजवळ 1 फूटपर्यंत पाणी इथे आहे आणि प्रवाशांना इथे त्रास होत आहे, त्यांना पाण्यातून जायला लागत आहे. आणि हा ऑक्टोबर महिना आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पहिल्यांदाच असं घडत आहे. उरण रेल्वे स्टेशन येथील परिस्थिती.
Raigad Yashobhumi news bureau, Uran.